Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. चला तर मग बघूया Kokanatil Ganeshotsav. मित्रांनो, खरं तर व्हिडिओसाठी उशीर झालेलाच आहे. पुण्यामधून प्रवास करून आम्ही गावी निघालो गणेशोत्सवासाठी. हो, कोकणी माणसाचा आनंदाचा सण. ह्या निसर्गाचा आस्वाद घेत आम्ही पोचलो ते म्हणजे आमच्या सावर्डे गावामध्ये. घरी आल्याच्या नंतर हा सुंदर नजारा पाहायला मिळाला. हे माझं घर.
चार जोडी आहेत, चारी भावे. बाकी त्यांना राहणार नाही.
पाऊस होता, पण पावसामध्ये सुद्धा गणपती बाप्पाच्या आगमनाची तयारी सुरू झाली आणि आम्ही मखर केल्याच्या नंतर गणपती बाप्पाला आणण्यासाठी कारखान्यावरती गेलो. कारखान्यावरती गेल्याच्या नंतर गणपती बाप्पाला हार घातला, कारखानदाराने पाटाला माती लावली
अनायला जाऊ चला अनायला.
आणि गणपती बाप्पाला डोक्यावरती विराजमान करून आम्ही निघालो बाप्पाला घरी घेऊन. गणपती बाप्पाचा जयघोष करत आम्ही निघालो घरी.
मोरया माझा मोरया बाप्पा मोरया, माझा मोरया बाप्पा मोरया, माझा मोरया बाप्पा मोरया, माझा मोरया बाप्पा मोरया.
आमचा परिसर आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि कमेंट करून सांगा कसा वाटला परिसर. हिरवागार निसर्ग आहे.
बाप्पा घरी येता आनंदी आनंद, मोदकाचे ताट फुलाचा सुगंध. बाप्पा घरी येता आनंदी आनंद, मोदकाचे ताट फुलाचा सुगंध. नटून थटून
घरी आल्याच्या नंतर बाप्पाला ओवाळणी केलेली आहे. बाप्पाला घरामध्ये घेऊन आलो.
घरी आणू बाप्पा मोरया, आले आज घरी माझ्या बाप्पा मोरया. गावाच मुखामध्ये नाम मोरया, माझा मोरया बाप्पा मोरया, माझा मोरया बाप्पा मोरया.
घरामध्ये आणल्याच्या नंतर बाप्पाला सुरुवातीला नारळ वाढवलेला. नारळ वाढवलेला म्हणजे आणल्यानंतर किंवा येताना गणपती बाप्पाला काही हात बोट लागला असेल तर चुकीला माफी म्हणून हा नारळ दिला जातो. गणपती बाप्पा मखरामध्ये विराजमान झाले. बाप्पा मखरामध्ये विराजमान झाल्याच्या नंतर खरं तर त्या मखराला खरं रूप आलं.
ओम भूर्भुवः महागणपतीना आचमनीयं समर्पयामि. ओम कार्पार्वस्त्रे समर्पयामि. यज्ञपवितं समर्पयामि. ओम भूर्भुवः महागणपती विलेपनार्थ चंदनं समर्पयामि. कुंकुम सौभाग्यद्रव्य समर्पयामि. ओम भूर्भुवः महागणपती मा सिंदूर परिमल द्रव्यं समर्पयामि.
गणपती बाप्पाची पूजा झाल्यानंतर गणपती बाप्पासाठी मोदकाचा म्हणजेच उकडीच्या मोदकाचा नैवेद्य दाखवण्यात आला.
कोकणचं रूप भारी माझ्या कोकणचं वाय थोडं भारी, दिसते भारी गणपतीची स्वारी. हा.
मोदकाचा नैवेद्य दाखवल्यानंतर बाप्पाची आरती करण्यात आली. ही आरती गणपती बाप्पा विराजमान झाल्याच्या नंतर सकाळची आणि त्यानंतर संध्याकाळी आमच्याकडे एक परंपरा आहे कोकणामध्ये की सर्वांच्या घरोघरी जाऊन आरती केली जाते. सर्वजण एकत्र येतात, प्रत्येकाच्या घरी जाऊन गणपती बाप्पाची आरती केली जाते. मित्रांनो, घरी फक्त गणपती बाप्पा येत नाही तर शांत असलेलं घर गजबजून जातं, भरून जातं, आनंदोत्सव साजरा होतो. आणि म्हणून हा कोकणी माणसाचा आनंदाचा क्षण म्हणजे गणपती बाप्पाचा उत्सव. आरतीला जाण्यासाठी लहान मुलांची खूप गडबड असते, कारण का त्यांना वेगवेगळा प्रसाद खायला मिळतो. प्रत्येकाकडे काही ना काहीतरी गोडधोड बनवलेलं असतं. रात्री गणपती बाप्पाच्या आरतीला गेल्यानंतर काही ठराविक गणपतींचे फोटोज, व्हिडिओज घेतले, आपल्यापर्यंत दाखवत आहे. कमेंट करून नक्की सांगा कोणाकोणाला या गणपती बाप्पाचे फोटो, व्हिडिओ आवडले. दरवर्षी कोकणी माणूस आवर्जून या सणाची वाट बघत असतो, कारण या सणानिमित्त, या गणेश उत्सवानिमित्त सर्व चाकरमानी म्हणजेच मुंबई पुण्याला राहणारे सर्व चाकरमानी या गणेश उत्सवानिमित्त गावाला येतात आणि त्यामुळे घर सुद्धा भरून जातं, गाव सुद्धा भरून येतं. सगळीकडे धामधूम असते, नाच गाणी असतात, शक्तितुरा असतो, भजन असतं, आरती असते, मज्जाच मज्जा असते. त्यानंतर संध्याकाळी बाप्पाचं भजन केलं जातं प्रत्येकाच्या घरी, मग ते पहाटेपर्यंत सुरू राहतं.
कारखान्यावरून मातीचा गोळा आणून गणपती बाप्पाची मूर्ती तयार केली, ती ही गार्गीने. बघा किती सुंदर आहे ना. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. पुढील भाग लवकरच आपल्यापर्यंत येईल. धन्यवाद.